मस्त असं गणपती बाप्पाच्या नैवेद्याचं ताट बनवून तयार आहे. आता देवाला नैवेद्य दाखवते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीसाठी मी नैवेद्याची थाळी करणार आहे. तर मी याच्यामध्ये वरण, भात, वालाची भाजी, अळूवडी, पापड, कोशिंबीर आणि मोदक. चला तर बनवायला सुरुवात करूया. थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी अर्धा कप तुरीची डाळ मी अर्धा तास आधी भिजत टाकली होती. त्यानंतर 1 कप तांदूळ घेतले आहे. हे दोन्ही स्वच्छ धुवायचे आणि कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायचे. कुकर होते तोपर्यंत वालाची भाजी करून घ्या. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी वाल 2 दिवस आधी भिजत टाकले होते, त्याला मोड आणून घेतले आणि त्यानंतर सोलून घेतले आहेत. तर हे जे चॉकलेटी कलरचे असतात ते कडवे वाल असतात आणि हा जो पांढरा असतो तो पावटा असतो. तर मी हे चॉकलेटी कलरचे वाल घेतले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया. तर त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तेल छान गरम झालंय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान फुलली पाहिजे. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. हिंग पण छान फुलला पाहिजे. आता याच्यामध्ये हा जो बारीक चिरून घेतलेला कांदा तो टाकून घ्यायचा. मिक्स करायचा आणि कांदा छान मऊ करून घ्यायचा आपल्याला. कांदा छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये 1 ते 2 चमचे मी मिक्स मसाला टाकते. त्यानंतर अर्धा चमचा हळद मिक्स करायचे. दुसरे बाकीचे मसाले टाकायचे याच्यामध्ये अजिबात गरज नाहीये. हे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले जळू नयेत म्हणून मी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे मसाले जळणार नाहीत टाकलेले. आणि छान तेल सुटेपर्यंत आपण कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता एकदा परत मिक्स करून घेऊया आणि हे वाल आहेत ना ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. वाल कांद्यामध्ये टाकून मोठ्या गॅसवरती छान 2 मिनिटं परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचे, मिक्स करायचे आणि भाजीला छान उकळी काढून घ्यायची. भाजीला छान उकळी आली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि वाल 70 ते 80% आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मोदकाचं सारण करायला घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 छोटा चमचा तूप गरम करत ठेवले. तूप छान गरम झालंय. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा खसखस घालायची. खसखस छान अर्धा मिनिट परतून घ्यायची. खसखस छान परतून घेतली. आता याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. हा 1.5 कप ओल्या नारळाचा चव घेतलाय. नारळ मी खवळून घेतला होता.
आता छान 2 मिनिटं आपण हे खोबरं परतून घ्यायचे. खोबरं छान 2 मिनिटं मी परतून घेतले, थोडा ओलसरपणा कमी झाला. आता याच्यामध्ये मी 1/4 कप गूळ घालतेय, हा किसून घेतलेला आहे. आणि गूळ छान पातळ होईपर्यंत म्हणजे ह्याच्यात मिक्स होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचे मिश्रण. जेवढा नारळ घेतला त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घ्यायचे. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये ओलसरपणा अजिबात राहिला नाही पाहिजे, नाहीतर आपले मोदक फुटतील आणि त्या मोदकातून पाणी बाहेर येईल. त्यामुळे हे छान परतून परतून सुकं करून घ्यायचं आपल्याला हे मिश्रण. मिश्रण छान 5 ते 7 मिनिटं परतून घेतलंय. तुम्ही बघू शकता आता छान सुकं झालं आहे, पण अजूनही मऊ आहे. आताच याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. मी थोड्याशा मनुका आणि काजू बदामाचे तुकडे टाकते. याच्यातच मिक्स करायचे आपल्याला. एखाद मिनिटभर मी ड्रायफ्रूट्स पण परतून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि जायफळ असं किसून घालायचे, हेही पाव चमचाच घालायचे. गूळ आहे तर जायफळाचा स्वाद छान येतो. मिक्स करायचे आणि आता गॅस बंद करायचा आणि मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. भाजीकडे सुद्धा बघून घेऊया. एक 5 ते 10 मिनिटं भाजी मी छान शिजवून घेतले. एक 70 ते 80% शिजली आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, पण त्याआधी मी याच्यामध्ये चिमटीभर साखर टाकते. तुम्ही याच्याऐवजी गूळ वापरलात तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणखीन एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं मी ओल्या नारळाचा चवसुद्धा टाकते, 1 ते 2 चमचे, कारण का वरून पण सुद्धा आपण आणखीन टाकणारच आहोत, म्हणून आता सध्या 2 चमचे टाकते. आता आणखीन 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे वाल छान शिजवून घ्यायचे. आता मोदकाच्या पारीसाठी आपण उकड काढून घ्या. त्यासाठी मी पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध टाकणार आहे. तुम्ही पूर्ण पाणी किंवा पूर्ण दूध वापरलं तरीही चालेल. मी दोन्ही अर्ध अर्ध करून वापरते. आता याला छान उकळी काढून घ्यायची आहे. याच्यातच थोडंसं तूप टाकून घ्यायचं, एक छोटा अर्धा चमचा. मी इथे विकतचं जे पीठ मिळतं मोदकाचं तेच घेतलं आहे. याच्यामध्ये मी हे 1 कप घेतले. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे पारीला छान चव येण्यासाठी. मी दुधामध्ये म्हणजे या पाण्याच्या मिश्रणात टाकलं नाही, नाही तर दूध फाटून जाईल, म्हणून मी या पिठामध्येच टाकते आहे. आता हे मिक्स करायचं आहे आणि ह्या पाण्याला छान उकळी आली पाहिजे खळखळून, त्यानंतरच गॅस बारीक करून आपल्याला हे पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे.
पाण्याला छान खळखळून उकळी आली. आता हे मिश्रण आपण याच्याने टाकून घ्यायचे. मी लाटणं घेतले, तुम्ही चमचा वापरला तरी चालेल ढवळण्यासाठी. आता हे छान पटपट मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. छान असं पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे मिश्रण छान मुरून द्यायचं आहे. अळूची वडी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे 10 वडीचा जो आळू असतो, आळूची पानं असतात ती घेतली आहे. वडीच्या आळूची पानांचं देठ हे काळं असतं आणि भाजीचा जो अळू असतो ज्याचा आपण फतफतं बनवतो त्याचं देठ हे पांढऱ्या कलरचं असतं. ह्याची पानं जाड असतात आणि अळूची भाजी करतो त्याची पानं ही पातळ असतात. तर ही मी 10 पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता याचा आपण देठ कापून घेऊया. हा जो देठाकडचा भाग असतो तो कापून घ्यायचा आहे, जाडसर असतो तो, आणि थोडीशी लाटून घ्यायची म्हणजे छान सॉफ्ट होतील. अशा पद्धतीने हे जाडे ते कापून घ्यायचं आहे सुरीने. अशा पद्धतीने पानांचे देठ सगळे कापून घेतलेत. आता आपण हे जरा लाटून घ्यायचं आहे, म्हणजे या शिरा छान बसल्या जातील आणि मऊ होतील. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचे. अशा सगळ्या शिरा बसल्या जातात म्हणून लाटून घ्यायचे. आणखीन एक करून दाखवते. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. वडीची पानं सगळी लाटून घेतली आहेत. आता मी याच्यामध्ये 12 चमचे चण्याचं पीठ घेतले. मी या चमच्याचा वापर केला आहे, म्हणजे टेबलस्पून धरा. 10 पाने तर त्याच्यासाठी 10 ते 12 चमचे मी पीठ घेतले आणि त्याच्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. याने वड्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, 2 ते 2.5 चमचे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धण्याची पूड, चवीनुसार मीठ टाकायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी चिंच आणि गूळ एकत्र भिजत टाकून ठेवलं होतं, त्याचं पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून तीळ टाकायचे, मिक्स करायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिश्रण पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे मी पीठ मिक्स करून घेतलंय, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आता आपण हे पानांना लावून घेऊया. एक पान घेतलंय, गुळगुळीत भाग आहे तो मी खालच्या साईडला ठेवला आणि जो खरखरीत भाग आहे तो वरच्या साईडला ठेवला आहे. त्यालाच आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ अशा पद्धतीने लावायचं आहे जेणेकरून पान खालचं दिसणार नाही, इतपतच आपल्याला पीठ लावायचं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
अशा पद्धतीने लावून घेतले. आता दुसरं पान घ्यायचंय आणि तेही असंच लावून घ्यायचं आहे. ह्याला सुद्धा छान पीठ लावायचंय. इथे 10 पानं आहेत, तर मी 5-5 पानांचा किंवा 3-3 पानांचा रोल करणार आहे. इथे 3 पानं लावून घेतलेत. आता हे एका साईडने दुमडून घ्यायचंय आणि दुसऱ्या साईडने सुद्धा. पानं खूप छोटी आहेत त्यामुळे छोटे छोटे रोल तयार होतील आपले. इथे पण पीठ लावून घ्यायचं आहे. आता हा वरचा भाग आहे तो बरोबर अशा पद्धतीने वरती आणायचा आहे, म्हणजे छान रोल तयार होईल. याला सुद्धा पीठ लावायचं आहे आणि छान घट्टसर गोळा म्हणजे रोल करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तिथे सुद्धा थोडं थोडं पीठ लावत जायचं आहे असा. पानं खूप छोटी आहेत त्यामुळे रोल खूप छोटे होतील. आता अशाच पद्धतीने मी सगळे रोल करून घेते. असे आपले 3 रोल तयार झाले आहेत. आता कुकरमध्ये मी हे स्टीम करून घेते 10 ते 12 मिनिटं. मोदकाची उकड बघून घ्या, 10 मिनिटं छान झाले आहेत. आता हे काढून घ्यायचे एका ताटामध्ये. मी ताटात काढून घेतले सगळी उकड छान. आता आपण ही मळून घ्यायचे छान मऊसूद अशी. हाताला थोडं थोडं पाणी लावून हे छान मऊ करून घ्यायचे. उकड छान मळून मळून घेतली, अगदी मऊसूद झाली. आपण त्यातला एक गोळा काढून बघूया. छान गोल करायचा आहे, थोडासा प्रेस करायचा. जर क्रॅक पडत नसेल तर याचा अर्थ आपली उकड छान झाली आहे. कुठेच क्रॅक गेले नाही आहेत, याचा अर्थ आपली उकड छान झाली आहे. आता मोदक करायला घेऊया. मी इथे मोदक हाताने न करता असा जो माझ्याकडे साचा आहे त्याच्यात करणार आहे. त्याला थोडंसं तूप लावून घेते आणि गोळा घ्यायचा आहे तो याच्यामध्ये टाकायचा. असा गोळा याच्यामध्ये छान टाकून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने प्रेस करून घ्यायचं आहे. मध्ये थोडेसे जागा ठेवायची. अशा पद्धतीने मी मध्ये जागा करून घेतले. आता हे सारण आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मी पहिल्यांदाच या मोदकाच्या साचाने हे उकडीचे मोदक बनवणार आहे. नेहमी मी हातानेच बनवते, पण आज म्हटलं चला ट्राय करूया साच्यामध्ये बनवण्याचा. छान भरून भरून दाबून दाबून भरायचे हे सारण.
आणि त्यानंतर वरती हे जे तांदळाचे पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे उकड आहे ती लावून घ्यायची, म्हणजे खालून पण छान बंद होऊन जाईल. आता काढून बघूया, छान होत आहेत मोदक. आता अशाच पद्धतीने सगळे मोदक करून घेते. यावेळेस मी हाताने न करता या साच्याने करून घेणार आहे आणि पटकन होतात, फार वेळ लागत नाही. मोदक सगळे करून झालेत. एवढ्या प्रमाणामध्ये 12 मोदक तयार झाले. मी वरतून केसराचे धागे लावले आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी लावले आहे. आता पाणी मी गरम करण्यासाठी ऑलरेडी ठेवलं होतं. आता हे आपण स्टीम करून घ्यायचे एक 10 ते 12 मिनटं. अळूवडी पण आपली स्टीम करून झाली आहे. आता आपण हे कट करून घेऊया आणि त्यानंतर आपण हे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल, पण मी शालो फ्राय करणार आहे. कितपत जाड पातळ हवं आहे त्या अंदाजाने हे आपण कट करायचं आहे अशा पद्धतीने. आता हे मी शालो फ्राय करून घेते. काकडीची कोशिंबीर करून घेऊया. त्यासाठी एक काकडी अशी मी चोचून घेतली आहे. कढण्यामध्ये मी 1 चमचा फक्त तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल छान गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकायची. तेल छान गरम झालं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर एक मिरची मी अशी बारीक कट करून घेतली आहे. त्यातच कढीपत्ता टाकून घेऊया आणि ही छान चुरचुरीत फोडणी आपण या काकडीवरती टाकायची. छान अशी खमंग काकडी तयार होते. याच्यातच 2 चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी खोबरं वापरलं तरीही चालेल. आणि कोथिंबीर मिक्स करायचे. याच्यामध्ये चिमटीभर साखर टाकायची आणि चवीनुसार मीठ. आता मिक्स करायचे. आपलं गणेश चतुर्थीसाठी जी थाळी बनवणार होतो ती तयार आहे. आता आपण पान वाढायला घेऊया. पान वाढायला घेऊया. सगळ्यात आधी भात ठेवते, त्यानंतर कोशिंबीर, वरण, त्याच्यानंतर भाजी, वरण भातावरती छान साजूक तूप, त्यानंतर पापड, अळूवडी आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदक. छान असे मोदक झालेत.
नैवेद्याची थाळी बनवून तयार आहे. मी देवाला नैवेद्य सुद्धा दाखवला. तुम्ही या नैवेद्याची थाळी गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.